आज भगवान श्रीरामांचं दर्शन घेतलं, आरती पण केली, विधिवत पूजा पण केली आणि आशीर्वाद पण घेतला. आणि आज आमचा भारतवासियांचा आनंदाचा दिवस आहे की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर भगवान श्रीराम आज अयोध्येमध्ये विराजमान होत आहे. हा भारतवासियांसाठी आज प्रचंड आनंदाचा दिवस आहे आणि तो आनंदाचा दिवस आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये साजरा केला.
पाटील साहेब, आनंदाचा दिवस आहे, मात्र त्यावरून सुद्धा राजकारण केलं जाते. हा सोहळा भाजपने हायजॅक केला अशी टीका केली जाते. तुम्ही कशा प्रकारे पाहता?
मी नाही तसलं काही बघणार, भाजप असू नाही तिकडे काँग्रेस असू नाही तर काही बेसराम असू, आम्ही भारतवासी आहे. सगळ्या जनतेचा आनंदाचा क्षण आहे भारतवासियांचा. खूप दशकांनंतर ही प्रतीक्षा आता संपली आणि जो आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगला आणि पूर्ण भारतवासी आज आनंद मोठ्या उत्साहात साजरा करताय, कारण हिंदू धर्माचा तो गर्व आहे, स्वाभिमान आहे. आणि आज भगवान श्रीराम अयोध्येत विराजमान झाले आणि देशभर आनंद उत्सव साजरा आहे. तसा आम्ही आज केला.
रामा राम रामाकडे मागितलंय मराठा आरक्षण मिळावं म्हणून आज तुम्ही आता आरती झाली सगळं.
नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू, कारण हे त्यांचं त्यांचंच चाललंय, ते त्यांचं त्यांचंच चाललंय. म्हणलं कशाला उद्या त्याला साकडं वेगळं घालतो मी मग आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातला. आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला एवढंच.
आरक्षण मिळाल्यावर अयोध्येत जाणार?
हो, धनाधन सगळ्या रेल्वेच बघा भरून जाते का नाही अयोध्या. बाकीचे जरी म्हणते रेल्वे भरून येतात, आपलं बघा रेल्वे जातात का नाही. धनाधन चलो.